बघा आगारोच आहे, खूप मस्त आहे.
लवकर आली तुम्ही.
पाऊस किती सांग नाही तुला?
तुम्हाला किती वाजता फोन केला? आजी नमस्कार.
नमस्कार.
मी यांना फोन केला आजी की लवकर या म्हणून पावसा पाण्याचं म्हणले होते, दोनदा फोन केला.
हा, मी म्हणलं होतं. हा ना.
यांचं काम नाही करायला पाहिजे.
हा.
हे पाऊस थांबतो का आता?
नाही. काय नाही होत असते.
आम्हाला मस्त गमलो.
असतो ना.
अका बाहेरच्या बाहेर काढून द्यायचं पण.
कप.
हाव काय ग तो काय कधी झोपायचं? ए बरी, कधी झोपणार तू सांग मला आता. कधी झोपणार आहे बोल मला खडा खडा. ही मग नेमकं माझं जेवायचं टाईम होईन, मी दहा वाजता जेवायला बसून तेव्हा झोपन. धड जेवण होत नाही, झोपणं बी होत नाही. तर या टायमाला झोपत असती रोज, आज झोपानच नाही.
अरे हो.
बघा
हा, हा.
काय ती जागी याच्यामुळे राहती कारण तिचे पप्पा येते म्हणून, आहे ना? पप्पा येते म्हणून जागी राहती तू? पप्पा येते म्हणून जागी राहती ना? आहे ना? आहे ना? आहे ना आजी?
हम्म.
पप्पा येते म्हणून जागी राहती ना?
हो, तरी करी नाही इकडून. हा हो आता.
बघा.
मग.
हाव हाव चला भेटू दोन मिनिटात आम्ही तुम्हाला. लवकर आली तुम्ही.
पाऊस किती सांग नाही तुला?
तुम्हाला किती वाजता फोन केलता?
किती वाजता?
आठ वाजता फोन केला, म्हणजे पाऊस पडायच्या आधी लवकर या. आले.
आणि काम असतं काय ते?
Agaroच मल्टी कुक स्टीमर.
नाही ग, multi cook kettle with steamer आहे.
हा ते
हा तर दाखव बरं कसं आहे ते. तर हे मस्त काचेचं आहे, ज्याच्यात आम्ही केक बनवला होता त्या दिवशी. तुम्ही बघितला असेल व्हिडिओ. तुम्हाला जर लागत असेल तर मला कळवा, मी लिंक टाकणार आहे. हे बघा याचं कसं काय यूज कसं आहे काय मला सांगेलच मी. असं काही आहे बघा, याच्यातच केक केला होता आम्ही, ते मिश्रण मिक्स करून पटापट काम होतं याने. काय करायला तो
काढायची तर निघालच नाही, निघलं निघलं.
निघलं हे पा बघा मस्त आहे का?
ते स्टँड बी येतं ठेवायला, म्हणजे समज आपण केक ठेवत नाही का ते करायला.
हां ओके. तर बघा असं काही होतं, कसं वाटलं बघा.
काय
काय
काय नाही. तर चला, आजचा व्हिडिओ एवढाच होता. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.
आले
आणि काम असतं तर मग काय करा?
बरं.
किती मला धुवून आलं काय माहिती.
तेच नाही, पाऊस येत पडायच्या आधी म्हणले होते या लवकर म्हणून.
सगळा प्रश्न विचारते तू. कपडे या घरात कपडे काढा.
वा वा
मग मग तेच म्हणा, मी काय बाहेरच्या बाहेरच मला काढून देते.
किती ओले झाले तुम्ही काय.
मग
माझ थोडं लागे बाबा, बाहेरची बाहेर बाहेर काढून द्यायचा.
ती बॅग पा किती वल्ली झाली.
बरे,
पाऊस उघडणार नाही म्हणलं, चला आता घरी. काल पण वल्ल झालो, आज पण वल्ल.
पण तुम्हाला आधीच सांगितलं ना, पाच पाच वाजले की घरी या म्हणून.
घरी कसं काम सोडू नको घरी. कसं बोलते का तू?
बरे बरं काम आहे,
जाय जाय बाहेर, गरम पाणी कर, हातपाय धुवून कपडे बदल.
बरं काम आहे, मस्त काम आहे.
काय मस्त कुठे सामान कुठे?
एवढं सगळं भिजून गिजून आणि वरतून ही पोरगी मला घंट्यापासून रड लागली.
पप्पा कोणाचे नितीचे?
झोपायचं नाव नाही या पोरीचं. आ कधीची जागी ग तू? कधीच जागी सांग मला तू आता. बोल खडा खडा, कधीच जागी तू? तीन वाजेपासून जागी पोरगी, झोपाचं नाव घ्यायला नाही पोरगी, झोपायचं नाव.
हा म्हणजे हा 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 हाय.
आणि आभाळामुळे तर जास्त उलटी आणि ते सगळंच करलेली आज.
आता झोपण आता. आता हागली मुतली, आता नक्की झोपणार.
नमस्कार, तर स्वागत आहे मित्रांनो माझ्या युट्यूब चॅनलमध्ये.
नमस्कार.
आणि हे बघा, तुम्हाला ढग दिसत असेल. याच्या आधी पाहिले का काय असे ढग?
नाही,
इकडे नाहीये बघा, किती मस्त वातावरण झालं बघा.
आज लव लवकरच पाऊस येणार आज.
हा आज कस का उघडला पाऊस आहे?
आज लवकरच पाऊस येणार. उघडला नाही,
ते बघा डायरेक्ट ढग खाली येईल.
पाण्याचे ढग येते.
ते का कुठं राहतो आपण? डोंगरावर राहतो काय?
हो.
हा
हम्म.
कधी येणार आहे करमाला का तुला?
आले आता थोडे थोडे दिवस राहिले, रविवारी येणार आहे.
कस काय पाऊस कधी थांबला?
बारा वाजता रात्री बारा वाजता रात्री बारा वाजता थांबला.
हा सकाळी आला का नाही?
नाही.
स्वच्छ ठेवायचं आता पाण्या पावसाचं.
हम्म.
हे बघा, तिसऱ्या चौथ्या मजल्यावर राहतो, तिसऱ्या मजल्यावर राहतो आम्ही. आईला आणि आजीला खाली पाठवतच नाही. मग आवाज बसल्यासारखं येत असेल तुम्हाला कालच्या पाण्यामुळं. काय देईल तू डब्यालाच?
गौरशिंग.
दाखव बरं कशी करते तू गावावर सांगाच. इकडे रोहिणी बघा. काय ग, काय चालू आहे? एकदम साध्या पद्धतीने रोहिणीने केलेलं आहे. त्यात तेलच्या ऐवजी पाणी टाकलेलं आहे. मग हो काय अरे तुम्ही काय बोलतच नाही बाबा व्हिडिओमध्ये, मला क्लिअर सांगत जा बरं, व्हिडिओ ना घेऊ म्हणून.
हम्म. आजी आजी दरवाजाला काय लावलं?
म्या लावलं ते.
नाही रे काम.
अरे म्या लावलं ते, मला क्लिअर सांगत जा, व्हिडिओ नका घेऊ.
काय
मी तुला बोलतो आणि तू तिकडे जाती.
तुटल ना ते. पाय असे असे केलं पाय.
दम्मा ना ग. तू एक वेळेस नाही झाला, आयली वेळेस झाला, खूप वेळेस झाला. मला सांगत जा क्लिअर, मी व्हिडिओ नाही घेत बस.
बर.
आजी का तिकडं तेव्हा बरोबर लावलं होतं ना मी.
नाही तुटल ना ते.
तुटत नसतं का ते? कशाचं प्रसिद्ध
बुटाचा.
बुटाचा का? बर, जसं तसं परत पसार.
आता पसारा होणारच घरात.
तिथं कुठं पसारा वाटायला, मसाला डब्बा उघडा बघतो त्यांनी, तेवढंच आहे पसारा पसारा.
असं आम्ही तिला आंघोळ घातली का?
नाही.
आज नाही आंघोळ केला.
कस काय
आले आभाळ आले.
कस काय हो आजी?
चांगले बाबा.
हे बघा आमची चिट्टू झोपेली आणि सकाळी उठेली ती, तिला आता पण उठवलं तर उठते ती.
हो.
आणि आता किती वाजलेले आजी?
आता साडे नऊ वाजले असतील, नऊ.
तुम्ही आजीसाठी एक कमेंट करा बरं. आजी दोन दिवस झाले जेवली नाही,
हं. जेवते मी जसं मला पटेल तसं.
पटन नाही, जेवलं नाही तर मग कसं व्हायचं?
मग माझ्या पद्धतीने मी खाते.
तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहे
जसं मला सोय सैन होईल.
आणि त्यांना मी एकच बोललो, आता जर जेवलं नाही ना त्या, मी सरळ जालन्याला जाईन आता.
हं. हं. मला जसं सैन होईल तसं मी जेवून राहिली आपल्या वयीच्या मानानं.
मी काय बोललो तुम्हाला? मग म्या विचारल्यानंतर जेवले हे शब्द आला पाहिजे मला.
हा ना, जेवली नाही करायची तू म्हणला तर.
मला रिकाम सांगायचं नाही काही.
तू जेवला, तू म्हणलास, मी एक पोळी खाल्ली ना.
मी काय बोलालो क्लिअर सांगायचं मला तुम्ही.
हा ना.
आज एक अर्धी पोळी खायची, गुच्छा मुकाट झोपायचं तर मी नाही जेवत, तिखट नाही खात, तिखट नाही खात.
हा मग खाते. सोसलं तसं खा लागते बाबा, आता वय झाली.
अरे हाव बा, पण खायला लागतं ना.
हा मग खाते तसंच. हं.
तुम्ही डायरेक्ट बोलता.
पेपर आणायला लावा.
हां.
कशाच पेपर?
न्यूजपेपर.
कशाला?
ते पोळ्या बांधायला.
पोळ्या आपल्या घरी,
त्या दिवशी केक केलता, कशात केलता का तो?
कोणता?
ती केक
आपल्या तिकडं पेपर येतो.
ॲनिव्हर्सरी नव्हती का?
हां.
ते आपल्याकडे एक प्रोडक्ट आहे, मी तुम्हाला दाखवतो.
हां.
त्या प्रोडक्टमध्ये केक केलता आपण तो
हां.
आगारूचं
हां.
आहे काय?
हम्म.
तिथे घाम पूस, घाम बघ तुला किती आला.
माझी स्किन ऑइली, त्यामुळे मला घाम.
काय
स्किन ऑइली माझी.
तुझ्या डोळ्याच्या खाली किती काळं पडलं रोहिणी.
मला वातावरण सूट व्हायला नाही काढलं.
तुला सूट नाही व्हायला का?
हम्म.
बर,
हम्म.
काय वगैरेच करू
काही कशी करीत नाही व्हायना सुट, मग काही पड लागली इकडं आहे ना आजी.
मग?
म्हातारा कोण काय.
हम्म.
आलता का तुझ्या आईचा फोन?
मम्मीच फोन येऊन जातो, सकाळी नाही येत, स- दुपारून येतो.
का लग्नाला जायचं होतं?
नाही गेले रे तू.
आणि तुझी तब्येत बरी का आता?
कमी झाली सर्दी, सर्दी कमी झाली, घसा बसला.
फॅन फुल पाहिजे बाई तुला. हा
मग गरमी किती होती.
काल तर लाईटच गेलती बाबा आमची. इन्व्हर्टर आहे आमच्याकडे, पण काय इन्व्हर्टरची फिटिंग केलेली नाही अजून. हा
हम्म.
हो आजी,
हो येईल.
लाईट गेला तुम्हाला माहिती आहे का?
माहिती मला नाही माहिती.
आज सकाळपासून लाईट गेली.
नाही माहिती,
हं.
तेच म्हणून
प- चार पाच पाच
तर बाप्पाच फोन आलता का?
हा कसं
का चाललं म्हणे पाहुणे वाळखान नाही तुम्ही. म्हणलं तुम्हीच वाळखान नाही आम्हाला.
हो ना.
तिकडे येतोय म्हणे राहायला.
हम्म.
म्हणलं या. कुठं निघली
सांगा के सांगा तुमच्या मित्राला फोन करून पेपर आणा म्हणून.
का? पेपर का?
हम्म.
अरे डब्यात टाक्या का?
बरं.
होय.
आपल्याला तिथे पेपर येतं दादाला.
डब्बा द्यायचं ना तुम्हाला. इथं न्यूज पेपर कळत नाही कुठे येतो.
काय
इथं न्यूज पेपर बी कळत नाही कुठे येतो.
आपल्या ते न्यूज पेपर नाही लावेल
नाही.
नाही का? आता रेनकोट घेऊन जातो मी सोबत. पाऊस घेऊस आला की ताणच नाही आज.
काऊन?
रेनकोट सोबत घेऊन जातो म्हणलं.
हम्म. काऊन दोन दिवस भिजून आले ना, मग दोन दिवस नाही समजलं पावसाचं.